नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण जातेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील युवा शेतकरी बागल यांच्यासोबत आज आपण कांद्याबद्दल माहिती घेत आहोत. जी आरडोर सीड्सचा अमूल्या ही कांद्याची व्हरायटी आलेली होती, त्या कांद्याची त्यांनी लागवड केली होती. माझ्याकडून त्यांनी बियाणे वगैरे खरेदी केले होते. त्या कांद्याचं आज हार्वेस्टिंग चालू आहे. त्या हार्वेस्टिंग टायमिंगला आपण त्यांच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर साहेब, आपले परिचय थोडक्यात सांगू शकाल आपण?
माझं नाव औदुंबर सुभाष बागल, राहणार जातेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर बर. ह्या अमूल्य कांद्याची लागवड आपण किती तारखेला केली?
लागवड 20 ऑक्टोबरला कांद्याची पेरणी केली होती ट्रॅक्टरने.
बर, ट्रॅक्टरने पेरणी केली होती.
हो.
केळीमध्ये आंतरपीक म्हणून कांद्याची लागवड केली आपण.
हो, केळी प्लस कांदा असा आंतरपीक म्हणून.
हां, किती एकर क्षेत्रावर कांदे म्हणजे कांदा केलेला आहे आपण?
1 एकर क्षेत्रात केलं.
त्यासाठी बियाणे किती वापरलेली?
2.25 किलो बी पडलं होतं.
2.25 किलो.
हो.
आज कांद्याची चकाकी वगैरे बघू शकताय. किती तारखेला लागवड केली ती बियाणे पेरणी?
पेरणी 20 ऑक्टोबरला आपण पेरणी केली होती.
20 ऑक्टोबर. म्हणजे साधारण आज 128-29 दिवस झालेले आहेत आणि प्लॉटला हार्वेस्टिंग झालेली आहे.
हो आणि हो हो हो.
तुम्ही कांद्याची शायनिंग वगैरे बघू शकता, चकाकी. आणि सर्वात महत्त्वाचं, कांद्याच्या बियाणामध्ये फाकडी हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात असतो. ह्या व्हरायटीला कांद्याची फाकडी वगैरे नाही. तुम्ही इथं पाठीमागं पण बघू शकताय, प्लॉटमध्ये कांदा वगैरे एक नंबर हार्वेस्टिंग झालेला आहे, ज्याची साईज वगैरे 55 mm पर्यंत साईज वगैरे गेलेली आहे.
नाही.
आकर्षक असा हा गारव्या कलरमध्ये हा कांदा आलेला आहे. शेतकरी म्हणून तुम्ही ह्या कांद्याबद्दल काय सांगाल, ह्या व्हरायटीबद्दल? पुढे घ्या.
खूप चांगली व्हरायटी. आपल्या अमोल सीडचं मिळाला म्हटलं म्हणून आम्ही घेतलं आणि पेरणी केली.
बर बर
पण याचा असा फायदा झाला की आमच्या मनात म्हणजे असं पहिल्यांदा शंका होती की बाबा बी वेगळं लागते का किंवा का बी खराब लागते का, का फसवेगिरी होते का, पण असं काही नाही. एकदम व्यवस्थित बी चांगलं मिळालं, प्रोडक्शन चांगलं झालं आहे कांद्याचं.
बर
आणि विशेष म्हणजे की आज सोलापूर मार्केटला सगळ्यात जास्त कुठल्या व्हरायटीला म्हणजे कुठल्या कांद्याला जर मार्केट जास्त असेल तर गारवा कलर असं जर या कांद्याला सगळ्यात जास्त मार्केट राहतं.
बर.
तर आणि आम्हाला ही तेच सेम गारवा कलरचं बी मिळालेलं आहे.
हे आता तुम्ही कांदा इथं काटून असं ठेवलेला आहे, पातीत वगैरे झाकून ठेवला, पलीकडे एक डिपो लावला आहे, अलीकडे एक डिपो आहे.
हो हो. होय होय.
तर ह्याचं म्हणजे तुम्ही शेडमध्ये ठेवणार का व्यापाऱ्यांना देणार?
नाही नाही, लगेच व्यापारी जागेवरून आम्ही इथूनच देऊन टाकणार.
बर, कधी देणार आहात माल?
आज संध्याकाळी येतो म्हणलं व्यापारी आमच्या गावचेच बागल, आमच्या भावकीतलेच व्यापारी का.
हां, कुठले व्यापारी आहेत? बर, त्यांचं काय म्हणणं आहे या व्हरायटीबद्दल, कांद्याबद्दल?
एक नंबर व्हरायटी म्हणले. त्यांच्याकडे आज कालपर्यंत आजपर्यंत त्यांनी सगळ्यांकडे कांदा म्हणजे खरेदी करता येते.
बर
तर त्यांनी 23 रुपये 24 रुपये असा कांदा खरेदी केला आहे जागेवर सगळा, म्हणजे आपण काही सुद्धा करायचं नाही असं त्यांना ते सगळं भरून वगैरे नेणार.
बर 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 बर
तर आपला कांदा त्यांनी जगापेक्षा 1 रुपयाने वाढवून दिला आहे, 25 रुपयाने घेतला आपला कांदा.
बर बर.
पण मार्केट दरापेक्षा ही आकर्षक कलर असल्यामुळे आणि व्यापाऱ्यांच्या पसंतीस उतरत आहे. कांद्याची टिकवण क्षमता पण 6-7 महिने टिकवण क्षमता सुद्धा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काय अडचण येत नाही.
100%.
आणि मेन म्हणजे कांद्याला चकाकी एक नंबरची आहे मालाला. वर डेंग वगैरे जो म्हणतात शेतकरी, ती डेंग येण्याचं प्रमाण कमी आहे व्हरायटीला. आणि फाकडी ह्या प्लॉट व्हरायटीला येत नाही कांद्याला फाकडी हा विषय तुम्हाला वाटले का प्लॉटमध्ये फाकडी?
नाहीच नाही नाहीच नाही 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 नाही, थोडे एखादा पर्सेंट जास्तीत जास्त, नाही तर नाहीच कुठं.
बर बर. अजून अजून काय सांगाल, ह्या कांद्याला तुम्ही नियोजन कसं केलं, म्हणजे रोगराई किंवा
नियोजन म्हणजे सुरुवातीला पेरलं ह्या वर्षी एकतर वातावरणाने एवढा त्रास दिला की अवकाळी पाऊस, धुई पडणं, याच्यामुळं खूप खालीवर होते, त्यामुळे स्ट्रगल लय करावं लागलं कांद्याला.
बर बर क्लायमेट जरा खालीवर होत होतं. हां
पण विशेष म्हणजे ह्या कांद्याला प्रतिकारशक्ती भरपूर आहे ऑलरेडी असताना.
बर बर
म्हणजे जास्त काय जरी आता ज्यावेळेस मी कांदा पेरला होता त्यावेळेस ते माझ्याबरोबर गावात भरपूर कांदे पेरले होते.
बर
माझा अंदाज आहे 10% सुद्धा लोकांचे कांदे राहिले नाहीत.
बर
लागवडी लावलेल्या असू द्या, पेरलेल्या असू द्या, विस्कटलेला कांदा असू द्या, सगळे कांदे खराब झाले, म्हणजे जळून गेले अक्षरशः रोगाने धुईने.
बर
पण आपल्या कांद्याचं विशेष असं की बळी पडला नाही रोगाला. आणि त्याच्यात मी प्रिकॉशन म्हणून असं केलं होतं की दरवर्षीचा अनुभव होता, कांद्याला धुई पडली की कांदा खराब होतो, अक्षरशः रोप सगळं जळून जातं.
बर
त्याच्यामुळे ह्या वर्षी मी रेन पाईप टाकला होता सुरुवातीला स्टार्टिंगलाच.
बर बर
मग ते रेन पाईपमुळे ज्यावेळेस धुई पडली असं वाटलं मला की मी रेन पाईप चालू केलं की ते रेन पाईपने धुवून जायचं सगळं रोग.
बर
ते एक मी ॲडव्हान्स केलं होतं, म्हणजे थोडंसं आपलं कांदा टिकाव म्हणून वाया जाणार म्हणून. बाकी काही नाही. मग नंतर हळूहळू जसं कांदा साईज गेल्यानंतर मग रोगराई ह्या वर्षी भरपूरच आहे कांद्यावर, पण झाला त्याला फवारण्या वगैरे केल्यानंतर योग्य झाला कांदा.
बर बर बर. तर तरी शेतकरी मित्रांनो, हा झाला शेतकऱ्यांचा अनुभव. अजून तुम्हाला सांगायला गेले तरी जे रिटेलर दुकानदार जे आहेत त्यांना आम्ही बियाणे दिलं, त्यांनी मागच्या वर्षीपेक्षा ह्या चालू वर्षी आम्हाला 50 किलो, 100 किलो, 200 किलो असं बियाणं प्रत्येक दुकानदार मागत आहे. कारण की शेतकऱ्यांना ज्यांनी कांदा दिलता खाली त्या शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आला आहे. आणि रिटेलर जे दुकानदार आहेत त्यांचं म्हणणं आहे की व्हरायटी एक नंबर आहे, आम्ही कांद्याचा प्लॉट बघत आहे, शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे तुम्हालाही येणाऱ्या सीझनमध्ये कांद्याची लागवड करायची असेल तर आरडोसीचा अमूल्य कांदा आहे, त्याचं बियाणं उपलब्ध करून पाहिजे नसेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8805058434. या नंबरला तुम्ही कॉल करा. तुम्हाला सोलापूर जिल्हा असेल किंवा ऑल महाराष्ट्रात कुठं बियाणं पाहिजे त्या क्षेत्रात आम्ही तुमच्या भागात तुम्हाला कंपनी प्रतिनिधीकडून बियाणं उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.